एकादशी_महात्म्य कथासार. जया एकादशी माघ शुक्ल पक्ष. श्रीकृष्ण म्हणाले की हे धर्मराजा, आता तुला जया एकादशी व्रताचे महात्म्य सांगतो, ते चित्त देऊन ऐक. पूर्वी एकदा इंद्र पाताळातील नागलोकीचे राज्य करीत होता. देव, गंधर्व, अप्सरादी त्यांचा सर्व परिवार त्याच्या सोबत होता. तेथे ते सर्व आनंदाने अमृत पिऊन वास्तव्य करीत होते. त्या ठिकाणी एक मनोहर नंदन वन होते. वसंत ऋतू आला असताना एके दिवशी इंद्र त्या वनातील सुंदर अशा जागी देवांसह जाऊन बसला. त्यावेळी गंधर्व गायन करू लागले व अप्सराही नृत्य करू लागल्या. त्या चित्रसेन गंधर्वाची पुष्पवती नावाची एक तरुण मुलगी रूपाने अत्यंत सुंदर होती. प्रत्यक्ष कामदेव तिचे स्वरूप पाहून लाजत असे. ती नृत्य करीत असताना तिची नजर एकाएकी पुष्पदंताच्या माल्यवान नावाच्या तरुण मुलावर गेली तेव्हा तिला अत्यंत आनंद झाला. त्याच्याकडे ती एकसारखी टक लावून पाहू लागली, स्मितहास्य करू लागली. माल्यवानालाही तिच्याकडे आकर्षण झाला. पण त्या दोघांची नेत्रपल्लवी इंद्राच्या लक्षात आली. इंद्रदेव संतापला व आपल्या दरबारातील कार्यक्रम बिघडवला म्हणून त्याने दोघांनाही शाप दिला. माझ्या दरबारात प्रेमालाप केल्याबद्दल तुम्हा दोघांनाही पिशाच योनी प्राप्त होईल व मृत्युलोकात भटकत फिराल असा शाप दिला. दोघांनीही इंद्राची क्षमा मागितली, पण इंद्राने उपशाप दिला नाही. शापाप्रमाणे दोघेही पिशाच होऊन पृथ्वीवर अवतरली. दोघेही फिरत फिरत हिमालय पर्वतावर आली. तेथील अति थंडी, प्रवासाचा शीण व मृत्युलोकात त्यांना हवे असलेले अन्न न मिळाल्यामुळे ती थकून गेली. दोघेही अश्वत्थ वृक्षाखाली विश्रांतीला थांबली. आता त्यांना दरबाराची शिसा बिघडवल्याचा पश्चात्ताप ही होत होता, पण त्यांचे प्रेम अबाधित होते. पुण्यवती म्हणाली, आपण आज येथेच थांबू, उपवास करू व सर्व दिवस भगवंताच्या चिंतनात घालवू. त्याप्रमाणे दोघेही तपाला बसली. तो दिवस होता जया एकादशी. माघ शुक्ल एकादशी तप व उपवास यामुळे दोघेही. दुसरे दिवशी दोघे पाहतात तर त्यांचे पिशाच शरीर नष्ट होऊन पूर्वीचे शरीर प्राप्त झालेले दिसले. दोघेही शुचिर्भूत होऊन फलाहार करून इंद्राच्या दरबारात इतर झाली. त्यांना पाहताच इंद्रही आश्चर्यचकित झाला. तो म्हणाला, माझ्या शापाने आपण पिशाच योनीत गेला होता, पण तेथून आपली मुक्तता कोणत्या देवाने केली हे मला लवकर सांगा. इंद्राचा हा प्रश्न ऐकून तो म्हणाला की हे देवेंद्रा, माझ्याकडून जया एकादशी व्रताचे आचरण सामान्य एकादशी व्रतात सांगितल्याप्रमाणे घडले, म्हणून माझी पिशाच योनीतून तात्काळ मुक्तता झाली व मी तुझ्याजवळ आलो. त्याचे हे भाषण ऐकून इंद्र आपल्या जागेवरून उठला आणि त्याला भक्तिपूर्वक भेटला व म्हणाला की हे माल्यवान, तू खरोखर धन्य आहेस, कारण तुझ्याकडून एकादशी व्रताचे आचरण घडले. माघ शुक्ल पक्षातील एकादशीला जया एकादशी म्हणतात. पंढरीनाथ भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.